शिर्डीनजीक निमगाव ग्रामपंचायत हद्दीतील अकरा नंबर चारीवरील शासकीय जागेवरील तब्बल तीनशे अनधिकृत घरं हटवण्याची कारवाई प्रशासनानं केली आहे. या जागेवर अनेक वर्षांपासून असणारी ही घरं प्रशासनानं जमीनदोस्त केली आहे. प्रशासनानं आमचे आधी पुनर्वसन करून नंतर या ठिकाणचं अतिक्रमण काढायला पाहिजे होते, अशी मागणी स्थानिक अतिक्रमणधारकांनी बोलून दाखवली आहे. सोमवारी सकाळी शिर्डीनजीकच्या निमगाव हद्दीतील चारी नंबर अकरावरील शासनाच्या जागेवरील जवळपास तीनशे कच्च्या तसेच पक्क्या घरांवर पोलीस बंदोबस्तामध्ये हातोडा पडला. या मोहिमेत सर्व घरं जमीनदोस्त करण्यात आली आहे. येथील रहिवाशांनी आपला संसार उघड्यावर पडल्यानं पुनर्वसन करण्याची आग्रही मागणी केली. पन्नास साठ वर्षांपासून आम्ही येथे राहत होतो, पहिले आमचं पुनर्वसन करून मगच अतिक्रमण काढायला पाहिजे होतं, असं येथील नागरिकांनी सांगितलं.
मला दादांनी सांगितलं होतं तुम्हाला तुमचं पुरण सुजय दादा विखेंनी सांगितलं होतं तुमचं पुनर्वसन केल्याशिवाय तुमच्या बांबूला सुद्धा आम्ही हात लावणार नाही, पण आज आमचे घर तोडले यांनी. हा, आमचे लेकर बाळ रस्त्यावर आहे. आमचा संसार बघा, इकडं पोरं कसे तिकडं वावरात बसून जेवण करू राहिले. हा, बारीक बारीक पोरं आहे. आमचं पुनर्वसन केलं नाही, काहीच नाही. डायरेक्ट जेसीबी आणले, लोकांचे घरांचे नुकसान केले, भांडे कुंडे तुटले. हा, जागा द्यायची बोली केली होती, काहीच नाही आम्हाला. तवर जाऊ नका कुठे, तुमचं पु- पुनर्वसन केल्याशिवाय तुम्हाला तुम्ही इथून जाऊ नका.
तुम्हाला हातात चावी देऊ म्हणे, तुम्हाला रस्त्यावर केले
हा, काहीच नाही.
आज आमच्या पोराचे दहावीचे पेपर आहे. आज ते आधार कार्ड सुद्धा हरवले त्यांचे अंडे.
आमचे चालू आहे. पेपर चालू आहे. आम्ही नेमकं जायचं कुठं? आम्ही रस्त्यावर आलो, आम्ही काय करणार आहे, कुठं जाणार आहे? आम्हाला आज खोल्या सुद्धा द्यायना भाड्याने कुणी. आम्ही आज आहे ना संध्याकाळी आम्ही सगळे निमगाव मध्ये ग्रामपंचायत मध्ये जाऊन आम्ही तिथं जाणार आहे आणि संध्याकाळचं जेवण आम्ही आज तिथंच करणार आहे. आम्हाला कुठं राहायला जागाच नाहीये, कुठं जाणार आहे मग आम्ही?
घ्यावा आणि दादांनी चारीवर यावा आणि आमचा काहीतरी निर्णय लावा.
आम्हाला काहीच मागायचं नाही, फक्त आमचं दादांकडे एवढंच मागणं आहे, तुम्ही जो शब्द दिला होता ना आम्हाला अर्धा अर्धा गुंठा देणार आहे, बस आम्हाला तेवढंच पाहिजे. आम्हाला कोणाला भांडायचं नाही, कोणाला काही करायचं नाही.
आम्ही आमच्या पद्धतीनं बांधून घेऊ, आम्हाला त्यांना सोय करून द्यावा लाईटाची आणि जागेची. आमच्या पोरांचे पेपर चालू आहे.
आमच्या पोरांचे पेपर चालू आहे. आज आम्ही सगळे इथं रस्त्यावर आहे, उन्हामध्ये आहे.
आम्हाला तीन दिवस झाले इथं जेवण सुद्धा नाही, आम्हाला जेवण सुद्धा नाही. आम्ही तीन दिवसापासून आ? आम्ही जायचं कुठे? कोणाला हक्क मागायचा नाही, सरपंच नाही, उपसरपंच नाही, कोणीच आमच्या माग.
सरपंच मेळा हिंडतोय.
टायमाला यायचं,
दखल झाले ते मेळ्यात हिंडत आहे.
नाही नाही, यायच्या टायमाला कशी येते द्या, आम्ही तुम्हाला जागा कवाय ना देऊ.
आज आमच्या प- पोरांच्या शाळेचे सुद्धा नुकसान होऊ राहिलेले. आज दहावी अकरावी बारावीचे पेपर चालू आहे, यांच्यामुळे आमच्या मुलांचं नुकसान होऊ राहिलेलं आहे शाळेचं सुद्धा, माहिती का? नाही आम्हाला कुठे राहायला जागा नाही, खायला नाही, प्यायला. ते बघा आमचे सगळे माणसं तिकडे वावरामध्ये उन्हात आणा तिकडे जेवण करू राहिलेले.
नाही काही आम्हाला आमच्या पोरांचे होतं तरी व्हायचं.
मग
एवढा महिना तरी काढू द्यायचा का पेपर होतो.
आम्हाला कोणी सरपंच नाही, उपसरपंच नाही, कोणीच आम्हाला इथं विचारायला नाही, कोणीच पाहिलं नाही आलं आम्हाला इथं.
नाही नाही, मी काय म्हणते, एवढा महिना तरी त्यांनी काढू द्यायचा होता, एवढा महिना आमच्या आम्ही गेलो असतो निघून.
आणि मग
गावचा पाटील नाही का कोणी नाही, आमच्याकडे बघायला तयार नाही.
आणि अतिक्रमण येतं तर अतिक्रमण सोबत मीडियावाले सुद्धा राहते. आमच्या अतिक्रमण सोबत सोबत मीडियावाले सुद्धा नाही.
चारी नंबर अकरावर राहणारे सर्व गरीब लोक आहेत. विखे सुजयदादा विखे ज्यावेळेस व्ही आय पी विश्रामगृहामध्ये शिर्डीला आले होते त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की तुम्ही कुठेही जाऊ नका, मी तुमच्या बांबूला सुद्धा धक्काला धक्का लागू देणार नाही. आणि विखे सुजय दादा विखेंनी त्यांचा शब्द पाळला. लोकांचे घरं मोडले पण त्यांचा शब्द मोडलेला नाही. धन्यवाद.
ते कोणाचं ऐकणार नाही. हम्म? ते कोणाचं ऐकणार नाही. काय माहिती हो, काय माहिती.
तू बाजूला ते आ- पा- पा- पाईप हे करतो, तू बाजूला हात लावून दादा बाजूला ते पाईप.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, मला काय अडचण नाही.
ओ त्याला फक्त वरती बस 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 बस.
नाशिक पाटबंधारे जलसंपदा विभाग कार्यकारी अभियंता सोनल शहाणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली आहे. या ठिकाणी काही धार्मिक मंदिरं असल्यानं धार्मिक सद्भावना म्हणून या मंदिरांना हात न लावता त्याची पूजा अर्चा करून ते हटवावे त्यासाठी काहीसा वेळही दिला असल्याचं सोनल शहाणे यांनी सांगितलं.
उजवा तट कालव्याच्या चाली नंबर अकरावरचं हे आपण निमगाव नगाव जे आहे त्या चालीचं अतिक्रमण आपण काढतोय आज.
याच्यात किती एकूण किती घरं होते आणि काय त्या लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे काय?
नाही, याच्यावर आपण सरसकट आपण जे आहे सांता निमगावपासूनच्या हद्दीपासून जी काही आहे सांता तिथले दोन किलोमीटर आणि खाली सांता एक किलोमीटरचं जे आहे त्याच्यामधले जेवढी घरं आहेत ती सगळीच आपण काढलेली आहेत, सगळी अतिक्रमित आहेत आणि त्यानुसार मग आपण कारवाई केलेली आहे.
आता अकरा नंबर चारीवरचं जे अतिक्रमण काढताय ते पूर्णपणे कारवाई होणार आहे की ही
पूर्णपणे झालीच आता, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता फिनिशिंग लाईनलाच आहोत, झालेलंच आहे.
मागे पंधरा दिवसापूर्वी ते खर्डोबा नगर ते दत्तनगरपर्यंत कारवाई होणार अपेक्षित होते, पण मध्यंतरीच कारवाई झालेली आहे, बाकी परिसर तसाच आहे काय?
हां नाही नाही तसं काही नाही आहे, पूर्णपणे कारवाई झालेली आहे. पण काही ठिकाणी जे डिमार्केशनचं जे काही त्यांचा असा मुद्दा असेल किंवा मंदिर असेल तर त्यांना आपण पर्याप्त वेळ दिलेला आहे काढून घेण्यासाठी. बाकी तर बऱ्यापैकी आपण कारवाई केलेली आहे. जेवढं आमच्या हद्दीमध्ये आहे जलसंपदा विभागाच्या त्याच्यावर आम्ही पूर्णपणे अतिक्रमण मोकळं केलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात
नाही, बारा नंबरच्या चालीच्या वेळेस आम्ही बऱ्यापैकी मायक्रो प्लॅनिंग केलेलं होतं. लोकांना इथे शिफ्टिंगसाठी जी काही मदत लागेल त्या अनुषंगाने मजूर असतील किंवा आपल्याला मशिनरीज लागतील, ट्रॅक्टर लागतील, ह्या सगळ्यांची आम्ही व्यवस्था केलेली होती आणि लोकांना जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करता येईल त्या पद्धतीने आपण त्यांना मदत करीत आहोत. आणि बारा नंबरच्या याच्यानंतर आपल्याला अकरा नंबरची कारवाई करायची होती. न्यायालयीन प्रकरणामुळे आपल्याला करता येत नव्हती, स्टेटस को होता, पण तो शुक्रवारी उठला आणि त्यामुळेच मग आपण ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यामध्ये देखील आम्ही कारवाई करण्याआधी बऱ्याच लोकांनी त्यांची घरं आधीच बऱ्यापैकी काढून घेतलेली होती, तशी पूर्वकल्पना त्यांना मिळालेली होती. त्यामुळे फारसा आम्हाला विरोध झाला नाही आणि लोकांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही काढू शकलो.
आता जे मंदिरे आहेत किंवा जे स्मारक आहेत ते आड येत आहेत, त्यांच्यावर नेमकं तरी काय होणार आहे?
नाही, कसं आहे, लोकांच्या भावना जोडलेल्या असतात. आपण इतकेही कठोरपणे कारवाई नाही करत, आपण त्यांना पर्याप्त वेळ देऊ. त्यांना आम्ही सांगितलंय तुमचे जे काही पूजा अर्चा असेल किंवा what rituals करायचे असेल ते तुम्ही करून घ्या. त्यानंतर ते स्वतःहून त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे आश्वासन की आम्ही स्वतः ह्या जे आहे मंदिर असेल किंवा समाज मंदिर असेल ते आम्ही काढून घेऊ स्वतःहून. त्यामुळे आपण त्यांना थोडा कालावधी देत आहोत.
त्यामुळे अनेक वर्षांपासून गजबजलेली देशमुख चारी पूर्णतः मोकळी झाल्याचं या निमित्तानं दिसून आलं. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.